दरवर्षीप्रमाणे यंदाही ShivSena शहर शाखेच्या वतीने आणि शहर प्रमुख ArvindWalekar यांच्या पुढाकाराने गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य आणि वरिष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात आलं. अंबरनाथ पूर्वेकडील ShivSena शहर शाखेत आज 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्यांचं देखील वाटप करण्यात आलं. तसंच उद्या भवानी चौक येथे देखील अशाच स्वरूपाचा उपक्रम राबविण्यात येणार आहे. खासदार डॉक्टर SrikantShinde आणि ShivSena शहर प्रमुख ArvindWalekar यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ShivSena शहर प्रमुख ArvindWalekar, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, मिलिंद गान, अरविंद मालुसरे, दीपक पवार, नीता परदेशी, चंदा गान यांच्यासह महिला आघाडी आणि युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ShivSena शहर शाखा आणि शहर प्रमुख ArvindWalekar साहेब आणि संपूर्ण ShivSena शहर शाखेची टीम, आमचे माजी नगरसेवक असतील, महिला आघाडी असतील, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या वतीनं नेहमीप्रमाणे शिवसेनेची जी शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या अनुषंगाने आम्ही यंदा देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचं वाटप इथे आम्ही ShivSena शहर शाखेच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तब्बल 5 ते 6 हजार अंबरनाथ शहराच्या पूर्वेकडे आणि उद्या अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक खुंटवली विभागीय शाखेच्या वतीनं देखील हा वह्या वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळपास अंबरनाथमधल्या 8 ते 10 हजार गोरगरीब लहान विद्यार्थ्यांसाठी असतील आणि नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. डॉक्टर SrikantShinde साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, शहर प्रमुख ArvindWalekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण शहर शाखेची टीम, माजी नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी अंबरनाथच्या नागरिकांना कसं जास्तीत जास्त शिवसेनेच्या माध्यमातून सहकार्य होऊ शकेल या सर्व बाबी लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेला आहे. शिंदे साहेबांना आपले हे जे काही आहेत वस्तू सगळ्या नेऊन दाखवल्या. शिंदे साहेबांनी सगळ्या वस्तू बघितल्या, छत्री उघडून बघितली, त्याची क्वालिटी बघितली, वह्यांची क्वालिटी बघितली आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी खूप शुभेच्छा दिल्या की चांगल्या क्वालिटीची वही असं स्वतः ते म्हणाले. त्यानंतर शहर शाखेची विचारपूस केली, काय चाललंय, कसं काम चाललंय शहरामध्ये, युवा सेनेचं काम कसं चाललंय, असं एकंदरीत त्यांनी सर्व वेळ आम्हाला जवळपास 2-3 मिनिटं वेळ दिला, व्यवस्थित चर्चा केली आणि संपूर्ण अंबरनाथ शहराची थोडक्यात माहिती त्यांनी देखील विचारून घेतली.